नमस्कार. आज एक ट्रफ म्हणजे कमी दाबाची रेषा पूर्व विदर्भापासून दक्षिण कोकणपर्यंत जात आहे. पुढील दोन तीन दिवसात राज्यामध्ये विशेषतः कोकण व मध्य महाराष्ट्रामध्ये हवामान सिस्टीम बनण्याची शक्यता आहे. पुढील बहात्तर तासात विदर्भाव्यतिरिक्त राज्याच्या उर्वरित भागात पाऊस सक्रिय असेल. संपूर्ण राज्यामध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना व विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. कोकण, गोवा व मध्य महाराष्ट्रामध्ये पुढील चार पाच दिवस तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच मराठवाड्यात आज तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढील चार पाच दिवस कोकण, गोवा व विदर्भामध्ये बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. बहात्तर तासानंतर मात्र पावसाचे प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. पुणे व आसपासच्या परिसरात मुख्यतः ढगाळ वातावरण असेल. तसेच वेळोवेळी आकाश ओव्हरकास्ट होण्याची शक्यता आहे. आजपासून पावसाचे प्रमाण वाढणार आहे, त्यामुळे म्हणजेच तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. घाट विभागात पुढील तीन चार दिवस तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या विभागासाठी येलो अलर्ट दिलेला आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी ढगाळ वातावरणासहित मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच तीव्र पावसाच्या एक दोन सरी देखील पडण्याची शक्यता आहे. दृश्यमानतेत घट होणार आहे. तसेच रस्त्यावर व सखोल भागामध्ये पाणी साठण्याची शक्यता आहे. तरी सर्वांनी आवश्यक ती काळजी घ्यावी.
आज राज्याच्या या भागामध्ये पडणार मुसळधार पाऊस. आजचा हवामान विभागाचा अंदाज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहेत. गेल्या काही दिवसांपासून राज्यात मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. अशातच आता आजही अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आज मुंबई आणि पुण्यालाही येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. अनेक भागांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये देखील आज मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली जाते. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार राज्यात पावसाला पोषक असं हवामान तयार झालेलं आहे. त्यामुळे सव्वीस तारखेला म्हणजेच आज विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी जोरदार वारं आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर उर्वरित राज्यात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल असं सांगण्यात येत आहे. पुण्यात आज आणि उद्या म्हणजेच मंगळवार आणि बुधवार मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे आणि सोमवारी दिनांक पंचवीस पासून मान्सूनने नैऋत्य राजस्थानमधून माघार घेतल्याचं हवामान विभागाकडनं जाहीर करण्यात आलेलं आहे. यंदाही मान्सूनचा परतीचा प्रवास उशिराने सुरू झालेला आहे. दीर्घकालीन सर्वसाधारण वेळेच्या आठ दिवस उशिराने मान्सून राजस्थानातून काढता पाय घेतोय. गतवर्षी वीस सप्टेंबर रोजी मान्सून वारं राजस्थानमधून मागं फिरलं होतं. वायव्य भारतात आठशे पन्नास हेक्टापास्कल उंचीवर घड्याळाच्या काट्याच्या दिशेने केंद्रभागातून बाहेरच्या बाजूला वारं वाहणारे क्षेत्र अँटी सायक्लोन तयार आहे.
नैऋत्य राजस्थानमध्ये गेल्या पाच दिवसांपासून पावसाने उघडीप दिलेली आहे. तसेच या भागात आर्द्रतेची टक्केवारी कमी होऊन हवामान कोरडं झालेलं आहे. या पूरक स्थितीमुळे नैऋत्य मान राजस्थानमधून मान्सूनने माघार घेतल्याचं जाहीर करण्यात आलेलं आहे. नौखरा, जोधपूर, बारमेरपर्यंतच्या भागातून मान्सून परतल्याने हवामान विभागाने जाहीर केलेलं आहे. मान्सून आगमन आणि परतीच्या दीर्घकालीन सर्वसाधारण तारखांचे सुधारित वेळापत्रक सतरा सप्टेंबर ही मान्सूनच्या राजस्थानातून परतीच्या प्रवासाची सुरू करण्याची तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. यंदा तब्बल आठ दिवसांनी मान्सूनने राजस्थानातून माघार घ्यायला सुरुवात केलेली आहे. दोन महिने आणि तेवीस दिवस राजस्थानमध्ये मुक्काम केला. तूर्त पावसाचा जोर ओसरलेला आहे. राज्यात पावसाने दमदार हजेरी लावल्यानंतर पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे. मध्य maharashtra, मराठवाडा, विदर्भात काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडतोय. कोकणात आणि मध्य maharashtra त पावसाचा जोर हा कायम आहे आणि तो आता ओसरतोय. आतापर्यंत झालेल्या पावसामुळे राज्यातील काही धरणांमध्ये किंचित असा पाणीसाठा वाढलेला आहे. त्यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न काही प्रमाणात सुटण्यास मदत झाली आहे. राज्यात सध्या पावसाने काहीशी उघडीप दिलेली असली तरी तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडतोय. कोकण, मध्य maharashtra त जोरदार पावसाची शक्यता. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी म्हणजेच मान्सूनने नैऋत्य राजस्थानातून माघार घेतल्यापासून राज्यात पावसाला पोषक असं हवामान निर्माण झालेलं आहे. आज दिनांक सव्वीस तारखेला विदर्भ, मराठवाडा, मध्य maharashtra त तुरळक ठिकाणी जोरदार वारं वाहील आणि विजांसह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. उर्वरित राज्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे आणि परतीचा प्रवास सुरू झाल्याने आग्नेय भागातून आता या पावसाला सुरुवात झाल्याचं सांगण्यात येत आहे. तर उत्तर प्रदेश आणि परिसरावर चक्राकार वारं वाहत आहे आणि आसामपर्यंत हवेचा दाब आणि कमी दाबाचा पट्टा हा कायम असल्याचं मान्सून विभागाकडनं हवामान अंदाजाचा वर्तवण्यात आलेला आहे.